नमस्कार, Sarathi Digital प्रेझेंट्स नवं काय नया क्या है व्हॉट्स न्यू यारमध्ये मी धनश्री तुम्हाला सगळ्यांना घेऊन आले एका अशा ठिकाणी जिथे नवरात्रात आता आपल्याला धार्मिक कार्यामध्ये काय वेगळं करायचंय याबद्दल माहिती मिळणार आहे. प्रश्न पडलाय काय बरं आज नवं? सांगते. काय ना की नवरात्रामध्ये जसं दांडिया, गरबा असतो किंवा उत्साह सगळीकडे असा भरलेला असतो, अगदी तसंच पूजा अर्चा विधी आणि उपासना यांना खूप महत्त्व आहे. धार्मिक कार्यांना विशेष करून नवरात्रामध्ये किंवा आपल्याकडच्या सणांमध्ये उत्सवांमध्ये खूप महत्त्व आहे. आणि अशा वेळेला नवरात्रामध्ये वास्तूच्या दृष्टीने म्हणा किंवा आपल्या स्वतःच्या एकूणच व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपल्याला अजून काय डेव्हलपमेंट, ग्रोथ करता येईल यासाठी आपण प्रयत्न करत असतो. वेगवेगळ्या देवींची अर्चना असेल किंवा वेगवेगळ्या देवतांची पूजा असेल, हे सगळं या दिवसांमध्ये केलं जातं. आणि म्हणूनच आज आपल्याला हीच माहिती जाणून घ्यायची आहे. त्यासाठी मी आली आहे जगप्रसिद्ध अशा डॉक्टर रविराज अहिरराव म्हणजेच वास्तू रविराज यांच्या ऑफिसमध्ये. आणि त्यांच्या या ऑफिसमध्ये सगळ्यात सुरुवातीला आल्यानंतर काय होतं तर सकारात्मकता आपल्यामध्ये खूप भरलेली दिसून येते, कारण पॉझिटिव्ह वाईब्स खूप आपल्याला इकडे मिळतात. आणि आजपर्यंत जवळजवळ बावीस देशांमधले क्लायंट्स त्यांचे आहेत. असे जगप्रसिद्ध डॉक्टर रविराज अहिरराव यांना आता आपल्याला भेटायचं आहे आणि अधिक माहिती जाणून घ्यायची आहे की या नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या ग्रोथसाठी, डेव्हलपमेंटसाठी किंवा घरामध्ये एकूणच चांगल्या वाईब्स निर्माण होण्यासाठी काय बरं नवीन करता येईल. चला भेटूया त्यांना.
नमस्कार. मुळात एक सांगू का की आमच्या ऋषीमुनींनी चातुर्मासाची संकल्पना जी आणली ना, ह्याचं कारण असं आहे की एकीकडे पावसाळी सीझन, तर त्यामुळे रोगराई ही मोठ्या प्रमाणावर येण्याची शक्यता असते. तर जेव्हा आपण सण साजरे करतो तर प्रत्येक सणाला भारतामध्ये एक अशी परंपरा आहे की घरामध्ये साफसफाई केली जाते, मग मिष्टान्न होतं आणि त्याचसोबत देवाची पूजा होते. भारतीय अध्यात्मशास्त्र जे आहे ना, हे फक्त शरीर, मन आणि आत्मा यांच्या शुद्धीकरणावरच काम करतं. वास्तुशास्त्र काय सांगतो माहिती आहे का, की या सणाच्या निमित्ताने प्रत्येक वेळी तुम्ही साफसफाई करा. जेवढी साफसफाई तुम्ही कराल तेवढी तुमचा परिवार, तुमची वास्तू रोगराईपासून दूर राहील. हा झाला पहिला फायदा. मिष्टान्न सुद्धा प्रत्येक सणाला कुठला तरी एक विशेष नैवेद्य असतो, कारण तो त्या कालानुरूप तुमच्या शरीरासाठी महत्त्वाचा असतो. आता तुमची वास्तू प्रसन्न झाली तर तुमचं मन प्रसन्न होणार आहे. जेव्हा तुमच्या घरात मिष्टान्न किंवा अनेक चांगली व्यंजनं तयार होतात त्यामुळे तुमच्या शरीराला ऊर्जा मिळते. शरीर खुश तर मन प्रसन्न, आणि मन प्रसन्न तर निश्चितच आत्म्याला सुद्धा खऱ्या अर्थाने शांती प्राप्त होते. त्यामुळे आपण सुरुवात केली श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी भगवान शंकराची पूजा करून. त्याच्या पाठोपाठ भाद्रपद आला, शंकराचे पुत्र गणेशाची आपण आराधना केली. आणि जसं आपण भाद्रपद संपत नाही तर पितरांचे पण आपण आशीर्वाद घेतो आणि आपण अश्विन महिन्यात सुरुवात करतो देवीचा नवरात्र उत्सव साजरा करायला. म्हणजे शिव झाला मग शक्ती येणं आवश्यक आहे, कारण जोपर्यंत शिव आणि शक्ती एकत्र होत नाही तोपर्यंत सृष्टीचं पाऊल पुढे पडू शकत नाही. जगाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये किंवा जगात प्रत्येक गोष्ट होण्यासाठी शिव आणि शक्तीने एकत्र येणं आवश्यक आहे आणि शक्तीचा उत्सव हा त्यासाठीच खूप मोठा मानला जातो. आणि त्याच्या पाठोपाठ लगेच तीन आठवड्यात आपण दिवाळी साजरी करतो. दिवाळी म्हणजे भारतातल्या सर्व सणांचा राजा, त्यामुळे उत्साह हा शिगेला पोचलेला असतो. वास्तुशास्त्रानुसार नवरात्राच्या आधी आणि दसरा संपल्यानंतर दिवाळी सुरू होण्या अगोदर मागच्या तीन महिन्यात जी काही साफसफाई केली आहे त्याच्यावरचा शेवटचा फायनल हात, परमोच्च साफसफाई का करायची? तर मित्रांनो एक लक्षात घ्या की दिवाळीच्या दिवसांमध्ये तुम्हाला घरामध्ये सर्वाधिक प्रसन्नता, एक वेगळंच तेज तुमच्या घरामध्ये आलेलं असतं. आणि वास्तुशास्त्र सांगतं की हे तेजोमय वातावरण तुमच्या घरात जर तीनशे पासष्ट दिवस राहिलं ना तर नक्कीच लक्ष्मी तुमच्या घरात येणारच आहे. सुखशांती, सुसंवाद, समाधान, आरोग्य तुम्हाला आपोआप प्राप्त होणार आहे. पण त्यासाठीच मित्रांनो आपण जेव्हा नवरात्रामध्ये शक्तीची उपासना करतो तर त्या शक्ती उपासनेचं सर्वात मोठं यंत्र, ज्याला यंत्रांचा राजा म्हणतात, ते श्रीयंत्र इथे. श्रीयंत्र म्हणजे मुळात मी म्हणेन की महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिन्ही देवतांचं शक्ती केंद्र. महाकाली संकटांचं निराकरण करेल, महालक्ष्मी धनसंपत्ती देईल, तर महासरस्वती शिक्षण आणि अध्यात्म देतं. मग या सगळ्या गोष्टी मिळाल्या तर माणसाला कशाचीच गरज नाही आहे. हां, पण एक लक्षात घ्या, पैसा आला की मग दुसरी तक्रार येते, तो पैसा टिकत नाही. आणि याची जबाबदारी देवी लक्ष्मीने आपल्याच तिसऱ्या क्रमांकाच्या पुत्राकडे दिली आहे आणि त्याचं नाव आहे कुबेर.
त्यामुळे एक लक्षात घ्या, लक्ष्मी तुम्हाला धनसंपत्ती देते आणि कुबेर तुमच्या धनसंपत्तीचं संरक्षण आणि संवर्धन करतो. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, नवरात्राची प्रतिपदा, पंचमी, अष्टमी, दसरा, कोजागिरी, धनतेरस आणि लक्ष्मीपूजन या दिवशी तुम्हाला प्रकर्षाने श्रीयंत्राची पूजा करणं आवश्यक आहे. धनते कोजागिरी, धनतेरस आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी श्रीयंत्र आणि कुबेर या दोघांची एकत्र पूजा करायची. कारण जसं सांगितलं, लक्ष्मी पैसे देईल तर धनसंपत्तीचं संरक्षण आणि संवर्धन कुबेर करेल. म्हणून मित्रांनो एक लक्षात घ्या की एकीकडे नवरात्रामध्ये अगदी शैलपुत्रीपासून तर सिद्धिदात्रीपर्यंत नवदुर्गांचं पूजन तुम्ही करणार आहात, पण त्या सर्व नवदुर्गा, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, चौसष्ट योगिनी, थोडक्यात काय, आदिशक्ती पार्वतीचं सर्वात पॉवरफुल शक्ती केंद्र हे श्रीयंत्र, हे मेरू श्रीयंत्र, पंचधातुयुक्त श्रीयंत्र. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वास्तू रविराज नेहमीच हे यंत्र किंवा ह्या मूर्ती प्रतिमा तुम्हाला प्राण प्रतिष्ठित करूनच देतो. त्यामुळे फक्त हे श्रीयंत्र आणि कुबेर ज्या ज्या मी तुम्हाला तिथी सांगितल्या त्या दिवशी फक्त तुम्ही ते प्राप्त करायचे आणि तुमच्या देवघरात ठेवायचे. म्हणजे एका बाजूला सणांचा राजा दिवाळी, तर दुसऱ्या बाजूला यंत्रांचा राजा यंत्रराज. आणि अशा ह्या देवी लक्ष्मीला ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः किंवा ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा लक्ष्मी गायत्री मंत्र घ्या. किंवा मित्रांनो अतिशय सोपा आणि अत्यंत पॉवरफुल उपाय म्हणजे नवरात्रामध्ये या श्रीयंत्रावर पाण्याचा किंवा दुधाचा अभिषेक नाही, कुंकवाचा अभिषेक करा. त्यालाच आपण कुंकुमार्चन म्हणतो. आणि स्त्रीसूक्त म्हणता म्हणता जर हे तुम्ही कुंकुमार्चन केलं आणि दिवाळी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शक्यतो लाल कमळ आणि त्यातसुद्धा जर लक्ष्मी कमळ मिळालं आणि त्या लक्ष्मी कमळाच्या माध्यमातून जर तुम्ही या श्रीयंत्राची श्रीसुक्तासहित जर पूजा केली तर अलौकिक योग आणि त्यातून सुख, शांती, समृद्धी, आरोग्य, वैभव आणि मनशांती प्राप्त करण्यासाठी निश्चितच एक सुंदर आणि अत्यंत प्रभावशाली आणि हजारो वर्षांपासून अत्यंत उपकारक असा हा उपाय म्हणजे श्रीयंत्र कुबेर.
आत्ताच आपल्याला डॉक्टर रविराज अहिरराव यांनी एकूणच वास्तुयंत्र म्हणजे श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल, सरस्वती यंत्र याची माहिती दिलेली आहे. त्यामुळे या नवरात्रात नवीन काय, तर आपल्या घरासाठी सुद्धा नवीन काय हे आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहेच. अर्थात असे वेगवेगळे व्हिडिओज पाहण्यासाठी Sarathi Digital या आमच्या यूट्यूब, फेसबुक आणि Instagram चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आमचे सगळे व्हिडिओज लाईक करा आणि तुमच्याकडे सुद्धा नवं काय असं असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. आम्ही या कार्यक्रमात घेण्याचा डेफिनेटली प्रयत्न करू.